कुणाल कामरा प्रकरणावर भाजप नेते मोहित कंबोज यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात. आता फक्त स्टुडिओ तुटलाय, पिक्चर अजून बाकी आहे मित्रा. सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन आणि जय श्रीराम. तर एकनाथ शिंदेची टिंगल करण्यामध्ये अभिजात लोकांचा उद्दामपणा असतो असं ट्विट शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी केलंय. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात की एकनाथ शिंदे यांच्याबाबतच्या वक्तव्याबाबत मिलिंद देवरा यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदेची टिंगल करण्यात अभिजात लोकांच्या उद्दामपणाचा दर्प दिसतो. ऑटो रिक्षा चालवणाऱ्यानं देशातील दुसरं सर्वात मोठं राज्य चालवून दाखवलंय. राजेशाही थाट आणि त्यांचे तळवे चाटणाऱ्यांची इकोसिस्टीम देशानं नाकारली आहे. हे लोक आपणच लोकशाहीचे चॅम्पियन आणि गुणवत्ताधारक आहोत असं पूर्वी म्हणायचे.